निलंगा तालुक्यातील सावनगीरा गावात बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. निलंगा तालुक्यातील सावनगीरा येथे शेतकऱ्यांचा सण असलेला बैलपोळा हा सण सोमवारी उत्साहात साजरा करण्यात आला. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी बैलपोळा हा सण श्रावण महिन्याच्या शेवटच्या अमावस्येच्या दिवशी साजरा केला जातो. वर्षानुवर्षे चालत आलेला बैलपोळा हा सण साजरा करण्याची परंपरा आजही ग्रामीण भागात पाहायला मिळते. कृषी क्षेत्रावर आधुनिकीकरणाचा प्रभाव तसेच विभक्त कुटुंब पद्धतीमुळे पशुधन पाळणे अवघड झाल्यामुळे बैलांची संख्याही कमी होत आहे. तरीही शेतकरी आपल्या बैलजोडीचा कायम कृतज्ञ असतो. शेतकऱ्यासाठी त्यांचे बैल वर्षभर शेतात राबतात. त्यामुळे बैलांच्या ऋणांची उतराई होण्यासाठी बैलपोळा हा सण साजरा केला जातो. बैलांना स्वच्छ धुवून आणल्यानंतर त्यांना साज शृंगार करण्यात आला. बैलांच्या शिंगांना इंगूळ, शेंब्या व बैलांच्या पाठीवर पिवळी फुलांच्या माळा तसेच अंगावर नक्षीकाम केलेली झूल घालून गावातून पारंपरिक पद्धतीने बैलाची मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक ननंदगावच्या स्वराज्य हलगी ग्रुपने आपली कला सादर केली. यावेळी हलगी वादक विक्रम कांबळे, एकनाथ सूर्यवंशी, पवन बडगे यांनी वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढून गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी गावातील पांडुरंग जाधव, दयानंद जाधव, दगडू जाधव, हनुमंत जाधव, सौदागर जाधव आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.